ठाण्यातल्या लोढा आणि कल्पतरू बिल्डरला 1800 झाडं तोडण्याच्या दिलेल्या परवानगीला तात्पुरती स्थगिती दिली असली तरी वाद थांबताना दिसत नाहीये. यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप राष्ट्रवादीनं केलाय. संपूर्ण प्रकरणाची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशीची मागणी राष्ट्रवादीनं केली आहे. 2 दिवसांआधी सेनेचे खासदार आणि आमदारांनी ठिय्या आंदोलन करत झाडं तोडण्यास दिलेली परवानगी रद्द करण्याची मागणी केली होती. शिवसेनेच्या नेत्यांच्या आंदोलनानंतर अतिरिक्त आयुक्तांनी या निर्णयावर तात्पुरती स्थगिती आणली. दरम्यान वृक्ष प्राधिकरणामध्ये सगळ्या पक्षांचे नगरसेवक आहेत. बहुमतानं झाडं तोडण्याची परवानगी देण्याचा निर्णय झाला, मग शिवसेनेचे खासदार आणि आमदारांचा या निर्णयाला विरोध का, असा सवाल भाजपनं केला.
अशोक वैती माजी महापौर यांनी सभागृहामध्ये शिवसेनेचा माजी महापौरांनी आरोप केला की 50,000 ते लाख रुपये एका झाडामागे चा भ्रष्टाचार झालाय. माझी तर मागणी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने आहे की याची पूर्ण अँटी करप्शनच्या मार्फत चौकशी व्हावी, अधिकाऱ्यांची व्हावी आणि वृक्ष प्राधिकरणमधल्या मेंबर्सची व्हावी.